सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे सोळा वर्ष सन्निधान लाभलेल्या भक्ताची भेट मनसळवरून स्वामी पुढे भंडारा या गावात गेले स्वामींच्या कमले भोवती ते एक सुडा व श्रीमुघुटावरती एक सुडा असे स्वामी भंडारेकरांच्या आवारात भीक्षेसाठी गेले त्याचे नाव निळभट त्यांचे कानव शाखा म्हणजे कण ऋषींच्या परंपरेतील असे निळभट टोसरीवर बसून पोथी वाचत होते इकडे भंडारेकरांच्या पत्नीने घरामध्ये आंघोळीसाठी पाणी ठेवले होते व अभ्यंगाची तयारी होत असे म्हणजे सर्वांगाला तेल लावणे व उठणे लावून चोळणे भंडारेकरांनी उत्तरासंगे धोत्र घातले असे म्हणजे कंबरेला वस्त्र नेसून उरलेले ने वस्त्र डाव्या खांद्यावरून नेसून मानेवरून उजव्या खांद्यावर आणणे व पाणी तापवण्याला वेळ होता म्हणून उरलेल्या वेळात पोथी वाचित होते अर्थ अवगमेना म्हणजे अर्थाचा उमट व समाधान होत नव्हते तो अर्थ मागच्या पानावर होता व भंडारेकर पुढील भंडारेकरांच्या आवारात जाऊन भिक्षा मागू लागले भंडारेकरांच्या पत्नीने स्वामीला भिक्षा वाढली परंतु स्वामींकडे दृष्टी न पाहतीची म्हणजे भंडारेकरांनी पाहून न पाहिल्यासारखे केले म्हणजे निरखून पाहिले नाही मग स्वामी स्वतः पुढे जाऊन भंडारेकरांना म्हणतात की भट मागील फांकी पहा असे म्हणतात प्रतोनी पाहिले म्हणजे बसल्यामुळे स्वामींकडे माननी वळवून पाहिले व पाहता क्षणीच मनामध्ये म्हणतात ज्ञातारुहती म्हणजे सर्वज्ञ आहे मनातील जाणणारे आहे काळू रुसल म्हणजे काळ यमदूत घेऊन जाण्यास तयार नाही की काळा ते भोसाव रिगाले म्हणजे अरे काळा यमदूता तू मला घेऊन का जात नाहीस म्हणून काळाची समजू घालण्याकरिता निघाले की काळाची वरी रुसले किंवा हेच काळावर रागावले की काय अरे मला घेऊन का जात नाहीस अशी काळाची अपेक्षा का करत आहेत अवयव गळली असती म्हणजे गळीत कुश झाल्यासारखे अवयव कमजोर झालेले ते या वार लाविले असती म्हणजे ब्राह्मण जेऊ घालण्याचा ठराविक दिवस असतो भोजन अर्थिया भोजन मिळे म्हणजे भिक्षा भोजन तर कुणालाही मिळते न म्हणजे भोजन मिळत नाही म्हणूनच तर हे माझे हितक्ष होती म्हणजे माझ्या हिताकरता भल्या करता कल्याणा करता आलेले आहेत स्वामी महादायसा म्हणतात कि हे भंडारेकरांना दर्शनाश्रीचे ज्ञातृत्व झाले म्हणजे जाणकार ज्ञानी सूर्यत्व म्हणजे सांग या हृदयाचे यांचे चांगले वावे भले व्हावे अशी भावना मनात ठेवणारे म्हणजे यांचे चांगले व्हावे भले व्हावे अशा प्रकारचे प्रत्यक्ष शारीरिक अशा तीन जाणीव झाली आणि स्वामी तिथून निघाले भंडारेकर निघाले भंडारेकरांची पत्नी दारवंठावरी म्हणजे आवाराच्या दरवाजा पर्यंत आली व भंडारेकरांना म्हणाली काहो तुम्ही कुठे निघाले तुम्हाला तर आंघोळ करण्यासाठी पाणी उतरवलेले आहे व तुम्ही स्वामींसोबत कुठ निघाले तुम्ही राहा आणि ती भंडारेकरांच्या शब्दांबरोबर राहिली यावर विचारतात की जी जी ती राहिली कैसी तेव्हा स्वामी म्हणतात बाई ती आज्ञाधारक म्हणजे आजनेचे पालन करणारी पतिव्रता स्त्री होती म्हणून भंडारेकरांनी काढलेली रेष सुद्धा ओलांडत नव्हती मग स्वामी पुढे व भंडारेकर मागे असे देवकी नावाच्या तळ्यावर आले स्वामींनी डाव्या श्रीचरणी खडक धुतला व त्याच्यावर हाताने भिक्षण ठेवले भंडारेकर हे पूर्णांक सोळा शतांश हाताचे धुतर नेसत होते ते अर्धे फाडले व स्वामींना बसण्यासाठी आसन टाकले व स्वामींपुढे मांडे म्हणजे एक पाय मोडून नम्रतेने खाली वाकून बसले स्वामींनी आरोपणा केली व उच्छिष प्रसाद भंडारेकरांनी घेतला व मनामध्ये विचार करतात ही जे माझ्या स्वामींच्या ठिकाणी काही प्रवेश नव्हेची एवढी संपत्ती असताना मी काहीच घेऊन निघालो नाही असे दुःख करू लागले तेव्हा स्वामी म्हणतात तुम्ही जो मनोरथ करत आहात तो आम्ही पूर्ण करू सिद्धीला नेऊ भंडारेकरांना स्वामींच्या दर्शनाने ज्ञातृत्व म्हणजे ज्ञान देणारे म्हणजे माझे कोणीतरी नातेवाईक संबंधीचे आहेत अशी प्रतिती म्हणजे हे कोणीतरी श्रेष्ठ पुरुष आहेत असा अनुभव श्रद्धा जाणी झाली किंवा स्वामींच्या निरूपणाने झाला म्हणून ईश्वर प्रती म्हणजे ही लीळा स्वामी साला सांगत असताना म्हणतात ईश्वर अवतारा पुढे बसण्या उठण्याचे खरे ज्ञान भंडारेकरांनाच होते एवढेच नाही तर सोळा वर्ष संनिधानी होते पण त्यांनी त्यांची आम्हाला कधीच वाट दिसू दिली नाही इतके सेवेत तत्पर आणि कुशलता होती तीर्थ म्हणजे स्वामींच्या नंतर झोपावे व स्वामींच्या आधी उठायचे अशा प्रकारे भंडारेकर स्वामींच्या सन्निधानी राहू लागले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका